माघ कृष्ण त्रयोदशी तथा महाशिवरात्री निमित्ताने मुरुड तालुक्यातील आमली येथे स्वयंभू शिवशंभो मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी केली होती. साधारणतः दिडशे वर्षापूर्वी काही दगडू जाईलकर यांना शिवलिंग असल्याचा स्वप्नात दृष्टांत दिला. हा प्रकार त्यांनी काही ग्रामस्थांना सांगितले असता त्यांनी त्या जागेवर खोदले असता तेथे पाषाणी शिवलिंग आणि नंदी सापडले, अशी आख्यायिका जाणकार लोक सांगतात. त्यानंतर त्या ठिकाणी विधिवत पूजा करून स्थापना करण्यात आली. त्यावेळेपासून तेथे महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी दर्शनासाठी आलेल्या प्रत्येक भाविकांची मनोकामना पूर्ण होत असल्याची श्रद्धा आहे. काही वर्षाने सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली येथे मंदिर बांधण्यात आले. या ठिकाणी दर सोमवारी श्रावण महिन्यात व महाशिवरात्रीला भाविकांची मोठी गर्दी होते, तर रात्री भाविकांसाठी मनोरंजनात्मक विविध कार्यक्रम घेण्यात आले. भक्तांच्या सेवेसाठी अध्यक्ष चंद्रकांत हरडे, उपाध्यक्ष रोहिदास बरंबे, सचिव संजय बेणारे, खजिनदार नरेश ठाकूर, रजिस्टर अध्यक्ष रोहिदास बेणारे, रजिस्टर उपाध्यक्ष भास्कर भोईर, पुजारी वसंत बेणारे, ग्रामस्थ मुंबई मंडळ, आदर्श महिला मंडळ यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले.
मी शैलेश गोवर्धने, राहणार आमली. तुम्हाला सांगू इच्छितो की आज हा जो समारंभ नेहमी साजरा होतो तो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जेव्हा आपल्या मंदिराची स्थापना झाली, ती अशा प्रकारे स्थापना झाली की सर्व ग्रामस्थांनी मिळून त्याच्यासाठी बांधकामासाठी सर्व काही सामग्रीचा आपने आप करून सगळी मिळामिळ करून तो बांधण्यात आला. आणि त्यानंतर इथे भाविकांची गर्दी नंतर नंतर थोड्या थोड्या कालांतराने वाढत गेली. पण जेव्हा ह्यांना कळलं की हा जो महादेव आहे तो आपल्या नवसाला पावणार आहे, म्हणून त्याप्रमाणे आणखीनच गर्दी वाढत गेली आणि हा समारंभ मोठ्या प्रमाणात समारंभ पार पडत गेला.
मुक्काम आमली येथील शिवलिंगाचे म्हणजे स्थापना अशी झाली की इथे पालापाचोळामध्ये आम्हाला जवळजवळ दीडशे वर्षापासून ही पालापाचोळामध्ये बसलेले हे मंदिर मंदिर म्हणजे शिवलिंगाचं एक आपल्याला आम्हाला स्थान सापडले इथे. नंतर आम्ही तरुण मंडळीने इथे पालापाचोळा जमून तिथे पडदे लावून आम्ही एक स्थापना म्हणून स्थापना एक उत्सव करायला लागलो, साजरा केला. आणि आता हा साजरा म्हणजे मोठा प्र प्रमाणात मोठ्या प्रमाणात व्हायला लागला म्हणजे हा उत्सव. आणि हा मंदिराचा म्हणजे अस्ती अस्ती वाढतच चालला. नवसाला पावणारा हा म्हणजे हे मंदिर आहे शिवलिंग. तिथे एक वारुल आणि नागाचे दर्शन लोकांना व्हायचे.
आमली गावचा रहिवासी संजय मधुकर बेनारे, मी ग्रामस्थ सचिव आहे. हे मंदिर दीडशे वर्षापासून दीडशे वर्षापूर्वी की आमच्या एका गावातल्या माणसाला समजलं की तुम्ही ते एक खड्डा खोदा, तिथे शिवलिंग आहे. आमच्या ग्रामस्थांनी हे खड्डा खोदला, त्या खड्ड्यामध्ये आम्हाला हे शिवलिंग भेटले, एक नंदीची मूर्ती भेटली. नंतर ती मूर्ती आम्ही बाहेर काढली. नंतर इथं त्या तो त्या तेव्हापासून आम्ही हा उत्सव इथे साजरा करण्यात येत आहे.
हे नाव ठेवण्याला
नंतर आम्ही हा मंदिर एकशे अठ्ठ्याण्णवमध्ये बांधण्यात एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये बांधण्यात आला.
एकोणीसशे.
नंतर आम्ही तरुण पिढी पिढीने आमचा हा उत्सव साजरा करण्याची सुरुवात केली. नंतर जसजसा प्रोग्राम वाढत गेला तसतशी भाविकांची गर्दी इथं होत झाली.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणेरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.